Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या मानकरी आणि नंदीध्वजावर फुलांची उधळण करण्यात आली. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या महायात्रेला सुरुवात झाली आहे. या महायात्रेत धार्मिक सलोख्याचे दर्शनही पाहायला मिळाले. नंदीध्वज मिरवणूक विजापूर वेशीत आल्यानंतर छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं मानकरी आणि नंदीध्वजावर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेत सात नंदीध्वज मिरवणूक मार्गाने जातात. हे सर्व सात नंदीध्वज आणि मानकरी विजापूर वेस येथे पोहोचताच मुस्लिम बांधवांकडून फुलांची उधळण करण्यात आली. पंचवीस वर्षांपासून ही परंपरा कायम असून ती पुढेही चालू ठेवू, अशी ग्वाही संघटनेचे अध्यक्ष हाजी मतीन बागवान यांनी दिली.
यात्रा निकली हुई है. हर साल के मुताबिक इस साल भी मराठा सेवा संघ व छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के सभी मुस्लिम मेवड़े यहाँ पर हाजिर होकर उनका welcome स्वागतम करने के लिए आए हुए हैं. सभी भक्तों को हमारी तरफ से बहुत बहुत बधाई हो. हमारा सोलापुर शहर इसी तरह शांतता, अखंडता, एकोपा, भाईचारगी से टिका रहे, बना रहे. इसी के माध्यम से हम छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के ताल्लुक से हम सभी जाति धर्म के जो भी उत्सव आते हैं या जो कुछ भी ऐसे काम है.
या प्रसंगी जिल्हाध्यक्ष शफीक रजभरे, जिल्हा उपाध्यक्ष रिजवान शेख, कार्याध्यक्ष राजूभाई हुंडेकरी, लक्ष्मण भोसले, अनिल उकरंडे, तन्वीर गुलजार, अमजद पठाण, बशीर सय्यद, रिजवान दंडोती आणि बहुसंख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.